बाहेर त्यांचे टोक आपल्याला या ठिकाणी दिसू शकतात. आणि मित्रांनो, हा आहे किल्ल्याचा दुसरा दरवाजा आणि या ठिकाणी आपल्याला दोन्ही बाजूला रुंद असे तटबंदीने वेढलेले दोन बुरुज पाहायला मिळतील. अतिशय उंचच्या उंच असे हे बुरुज आपण या ठिकाणी पाहू शकता. या ठिकाणी पुरातत्व खात्याने किल्ल्याची माहिती दिलेली आहे.
सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा.
आणि या दरवाजाचं काम ते अतिशय भक्कम. या खोलीमध्ये आपण बघू शकता की तुटलेल्या अवस्थेत आपल्याला पाहिले दुसरी इमारत आपल्याला
या ठिकाणाहून एंट्रन्स
शाही सरदार मुरार जगदेव
बघू शकता आपण. या ठिकाणी पूर्ण दगडी कामामध्ये.
बाजूच्या शिवमंदिरामध्ये जाऊन दर्शन घेतले.
ओम नमः शिवाय.
उजव्या हाताची वाट जी आहे ती ही किल्ल्याच्या दरवाजाच्या पूर्वाभिमुख जी मशीद आहे त्या मशिदीमध्ये जाते. या मशिदीमध्ये चाळीस स्तंभ आणि उत्तरेकडील भिंतीवर दगडी जाळी आणि हे यादवकालीन हिंदू शैलीतील मशीद आपल्याला पाहायला मिळेल. या मशिदीमध्ये चाळीस स्तंभ आहेत, आपण बघू शकता. अतिशय सुबक आणि कोरीव प्रकारचं बांधकाम आपल्याला दगडी बांधकाम या ठिकाणी दिसून येईल. पाहू शकता आपण, पूर्ण दगडी बांधकामामध्ये केलेली ही मशीद आहे. मशिदीसमोर एक छोटासा हौद आहे. उत्तरेकडे आणि दक्षिणेकडे या मशिदीमध्ये दरवाजे आहेत. मशिदीवर चार कोपऱ्यात चार आणि मध्यभाग दोन असे एकूण सहा छोटे मिनार आहेत. मशिदीवर जाण्यासाठी पायऱ्याची सोय केलेली आपल्याला दिसून येईल.
बघू शकता आपण या ठिकाणावरून शत्रूवर हल्ला करण्यासाठी छोटे छोटे होल किंवा कमानी केलेले आहे. या ठिकाणावरून शत्रूवर हल्ला करण्यासाठी उकळतं तेल, धनुष्यबाण किंवा त्यावेळेस जी हत्यारं होती ती हत्यारं वापरून या ठिकाणावरून शत्रूचा हल्ला परतवून लावला जायचा.
आपण आता ढोलकाठी नावाचा जो बुरुज आहे त्या बुरुजावर जात आहोत.
बघू शकतो आपण अतिशय चिंचोळ्या पायऱ्यामधून आपण वर बुरुजावर जात आहोत. या बुरुजावर वीस फूट पंचधातूची तोफ आहे. आपण पाहू शकता ही जी तोफ आहे ती पंचधातूची तोफ आहे. ही तोफ ढोलकाठीच्या बुरुजावर आहे. या पंचधातूच्या तोफेवर सात ठिकाणी पर्शियन भाषेतील लेख कोरलेले आहेत. आपण बघू शकता हे पर्शियन भाषेतील लेख आणि या ठिकाणी आपण पाहू शकता या ठिकाणी दोन सिंह होते, त्यापैकी एक जो सिंह आहे तो समाजकंटकांनी कापून चोरून नेलेला आहे आणि ही तोफ विद्रूप केलेली आहे. असे हे दोन सिंह होते, त्यापैकी एक सिंह हा कट करून चोरून नेलेला आहे. अमूल्य असा वारसा आपल्याला मिळालेला असताना या अमूल्य अशा वारशाचं नुकसान करणं अतिशय चुकीचं आहे. बघू शकता या ठिकाणावरून या तोफेला वात दिली जायची. असे हे सात ठिकाणी पर्शियन भाषेतील लेख आहेत आणि एक लेख तोफेच्या तोफेचं जे तोंड आहे समोरच्या बाजूचं, या तोंडावर हा लेख आहे. या ठिकाणी गुडघा ठेवणे ठेवल्याचं सांगितलं जातं, तसं या ठिकाणी अंगठा ठेवल्याचं सांगितलं जातं. या दोन्ही खुणा गुडघ्याच्या आणि अंगठ्याच्या आहेत. बघू शकता आपण ही वीस फूट लांबीची पंचधातूची तोफ आहे. या ठिकाणावरून आपल्याला परंडा शहराचं दर्शनही होतं. या बुरुजाच्या म्हणजे हा ढोलकाठीचा जो बुरुज आहे त्या बुरुजाच्या डाव्या बाजूला चौथ्या दरवाजावर नगारखाना आहे. पुढे आपण तटबंदी उतरून फांजीवर चालायला सुरुवात केल्यावर तोफेच्या बुरुजापासून साधारणतः तिसऱ्या बुरुजावर जी मोठी तोफ आहे, पुढे चालत गेल्यावर आठव्या बुरुजावर अजून एक मोठी तोफ आहे. पुढे दहाव्या बुरुजावर एक कमान असलेली छोटी हवामहल इमारत आहे. बाराव्या बुरुजा बुरुजावर एक बांगडी तोफ आहे. आपण हा समोर जो तलाव बघत आहोत या तलावामध्ये पूर्वीपासून भरपूर पाणी असायचं आणि या तलावातील पाणी पुढे या तलावातील पाणी या किल्ल्याच्या चारही बाजूला असलेल्या खंदकामध्ये सोडलं जायचं, जेणेकरून शत्रूपासून संरक्षण या खंदकामुळे आणि खंदकातील पाण्यामुळे होत असे. या ठिकाणावरून हे पाणी खंदकामध्ये प्रवेश करायचं. आता या ठिकाणी जो खंदक दिसतो त्या खंदकाच्या मध्ये आणि या तलावामध्ये मधला जो भाग आहे या भागामध्ये सध्या रोड जरी असला तरी या ठिकाणावरून किल्ल्यामध्ये पाणी येण्यासाठी पुरेशी व्यवस्था करण्यात आलेली आहे. हा ही किल्ल्याची आपण पाहतो ती किल्ल्याची दोन नंबरची तटबंदी आहे आणि त्याच्या पलीकडे खंदक आहे. किल्ल्याचा हा उत्तर बाजूकडचा प्रवेशद्वाराचा भाग आणि त्या ठिकाणी असलेल्या वेगवेगळ्या इमारती आपण पाहू शकता. या ठिकाणी मला आमचे परंडा येथील सबस्क्रायबर भेटले. हे आमचे तीनही सबस्क्रायबर आहेत. या आपल्या छोट्या सबस्क्रायबरसाठी आपण थोडं त्यांचं शूटिंग घेणार आहोत. त्यांनी तशी इच्छा व्यक्त केल्यामुळं या छोट्या सबस्क्रायबरां सबस्क्रायबरांसाठी आपण थोडंसं शूटिंग करूया. कृपया चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा.
या ठिकाणाहून आपण बघू शकता पूर्ण परंडा शहर आपण बघू शकतो. हा जो बुरुज आहे हा किल्ल्याचा मुख्य बुरुज आहे आणि या ठिकाणीच ही जी आहे पंचधातूची तोफ आहे. या ठिकाणावरून तोफेला वात दिली जायची.
चला माझ्या चॅनलला.